नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी शांभवी, बंगलोरमध्ये राहते. एक्क्याऐंशी हजार मुक्तिमोक्षा यज्ञात नियमितपणे भाग घेणे हा माझ्यासाठी आयुष्य बदलून टाकणारा अनुभव आहे. माझ्या दुःखाचा अंत करण्यासाठी मी नेहमीच मुक्तीचा शोध घेतला होता. त्यामुळे एका मुक्तिवरममध्ये मला मुक्ती देण्यासाठी किंवा माझे दुःख संपवण्यासाठी किंवा मला ह्या आयुष्यातून कायमचे मुक्त करून त्यांच्या चरणी ठेवण्यासाठी श्री परमज्योती भगवती भगवानांना मी प्रार्थना केली. माझ्या प्रिय श्री परमज्योती भगवती भगवानांनी मुक्तीची ही पहिली अवस्था मला प्रदान केली आणि एक्क्याऐंशी हजार मुक्तिमोक्षा दीक्षायज्ञात नियमितपणे भाग घेण्याने ती अवस्था गहन झाली. माझे मन खूप कार्यशील असल्यामुळे प्रत्येक गोष्ट एक ओझे आहे असे मी बघायची व माझे व्यक्तिमत्व कायमस्वरूपी गंभीर झाले होते. आनंदी असलेल्या व आयुष्याचा आनंद उपभोगत असलेल्या माझ्या वयाच्या लोकांचा मला हेवा वाटायचा. माझ्या चेहऱ्यावर हास्य असावे व मी एक आनंदी व्यक्ती असावे हे माझे स्वप्न होते. पण मी सर्वप्रथम जेव्हा सच्चिदानंद स्थितीचा अनुभव घेतला तेव्हा श्री अमा भगवानांनी मला आलिंगन दिले, जणू मी त्यांचे लहान मूल होते. मला बिनाशर्त प्रेम व आनंद जाणवला जो आजपर्यंत मला जाणवत आहे. त्यांनी माझ्यासारख्या गंभीर व्यक्तीला एक आनंदी व खुश व्यक्ती बनण्यासाठी मदत केली. मी स्वतःचा पूर्णपणे स्वीकार केला. स्वतःला बदलण्याचा कुठलाही संघर्ष नाही आणि माझ्या दोषांसगट मी माझा स्वीकार करते. पूर्वी मला ओळखणारे लोक मी आता संपूर्णपणे वेगळी एक आनंदी व्यक्ती झाली असल्याचे सांगत आहेत. आधी मी जेव्हा दुःखात असायची तेव्हा त्याचा अनुभव करून त्यातून मुक्त होणे माझ्यासाठी अवघड होते. कदाचित त्याला काही दिवस किंवा महिने लागले असते. आता माझ्यासाठी कुठल्याही प्रकारचे दुःख अनुभव करणे व काही क्षणात किंवा तासात त्यातून मुक्त होणे सोपे झाले आहे. अलीकडच्या काही दिवसात माझ्या आत खूप दुःख होते. त्या काळात मी माझी पीक अवस्था एका भक्ताला अंतरित केली. आश्चर्य म्हणजे दहा मिनटं पीक अवस्थेत जाण्याने माझे दुःख नाहीसे झाले याचा मला शोध लागला. त्याचा परिणाम म्हणजे मी आता दुसऱ्या गोष्टींवर एकाग्र होऊ शकते. माझी उत्पादन क्षमता वाढली आणि मला क्वचित थकवा येतो किंवा मला ताण पडतो. माझ्या नात्यांमध्ये खूप महत्त्वपूर्ण बदल झाल्याचे मला दिसले. आधी माझ्या कृतीबद्दल मी प्रतिक्रिया व्यक्त करायची किंवा मला पश्चाताप व्हायचा. आता मी शांत होते, दीर्घ श्वास घेते, परिस्थितीचे मूल्यमापन करते व नंतर प्रतिक्रिया व्यक्त करते.
माझी इंद्रिय आता उच्च स्तरावर आहेत. झाडं झुडपं किती सुंदर व रंगबिरंगी आहेत हे मी पहिल्यांदाच बघू शकत आहे. छोटी पाने व फांद्या मी अत्यंत स्पष्टपणे बघू शकत आहे. पक्ष्यांचे दिवसभर आनंदी गाणे मी ऐकू शकत आहे आणि माझ्या कानाला लागूनच लाऊडस्पीकर ठेवला आहे असे वाटते. जेवण खूप जास्त रुचकर लागते आहे. मी जेव्हा आनंदी असते तेव्हा माझ्या हृदयात माझ्या भोवती असलेल्या सर्व गोष्टींबद्दल प्रेम भरभरून वाहत असल्याचे जाणवते आणि नुसते बसून त्या प्रेमाचा आनंद घेण्याची माझी इच्छा असते. श्री परमज्योती भगवती भगवानांसोबतचे माझे नाते माझ्यासाठी खूप पवित्र झाले आहे. एकूणच बिनाशर्त प्रेम व परमानंद मला जाणवतो. हे दैवी नाते प्रत्येक गोष्टीच्या पलीकडचे आहे आणि मी मागितलेले वरदान मला दिले जाते की नाही त्याच्याशी याचा काही संबंध नाही. मी माझ्या श्री परमज्योती भगवती भगवानांशी एकरूप होऊन फक्त नृत्य करत असते. मला या मुक्तिस्थिती प्रदान करण्यासाठी श्री परमज्योती भगवती भगवानांना माझी कृतज्ञता व्यक्त करायला माझ्याकडे शब्द नाहीत. अनंतकोटी धन्यवाद श्री परमज्योती भगवती भगवान. मी सदैव तुमच्या दिव्यचरणी आहे.